नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून अंगणवाडी सेविका आणि मदतनीस पदांच्या भरतीबद्दल सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. ही भरती कोणत्या जिल्ह्यात आणि विभागात सुरू झाली आहे, अर्ज करण्याची अंतिम तारीख काय आहे आणि दोन्ही पदांसाठी अर्ज कसा करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मिळेल. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी या चॅनलवर असे व्हिडिओ अपडेट देत असतो. व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप करू नका. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प भोर, पुणे जिल्हा परिषद पुणे अंतर्गत अंगणवाडी सेविका भागिक मदतनीस पदभरती 2025. एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प भोर, पुणे जिल्हा परिषद पुणे यांच्या अंतर्गत अंगणवाडी सेविका आणि मदतनीस पदांसाठी भरती प्रक्रिया सुरू झाली आहे. ही भरती पुणे जिल्ह्यातील भोर प्रकल्पांतर्गत खालील ग्रामपंचायतीच्या महसुली गाव कार्यक्षेत्रात केंद्र शासनाच्या एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत रिक्त अंगणवाडी पदांकरिता केली जात आहे. अर्ज करण्याची प्रक्रिया आणि महत्त्वाच्या तारखा. या पदांसाठी अर्ज फक्त ऑनलाईन पद्धतीने स्वीकारले जातील. अर्ज करण्यासाठीची वेबसाईट zpune-wcd.chanakyasoft.comची लिंक ही आहे. अर्ज सुरू होण्याची तारीख 26 जून 2025. अर्ज करण्याची अंतिम तारीख 9 जुलै 2025, शासकीय सुट्ट्या वगळून. अंतिम वेळ सायंकाळी सकाळचे 6 वाजून 15 मिनिटेपर्यंत. महत्त्वाची सूचना: ऑफलाईन अर्ज कोणत्याही परिस्थितीत स्वीकारले जाणार नाहीत. अर्ज करताना सर्व आवश्यक कागदपत्रे सक्षम प्राधिकाऱ्याकडून साक्षांकित करून ऑनलाईन अपलोड करणे बंधनकारक आहे. अंतिम तारखेनंतर केलेले दावे किंवा सादर केलेली कागदपत्रे विचारात घेतली जाणार नाहीत. रिक्त पदांचा तपशील आणि शैक्षणिक पात्रता. पदाचे नाव अंगणवाडी सेविका, 07 पदे. पदाचे नाव अंगणवाडी मदतनीस. पदांची संख्या जाहिरातीत स्पष्ट दिलेली नाही, परंतु दोन्ही पदांसाठी भरती आहे. किमान शैक्षणिक पात्रता इयत्ता 12वी उत्तीर्ण किंवा समकक्ष. उच्च शिक्षण 12वीपेक्षा जास्त शिक्षण, उदा. पदवी, पदव्युत्तर, डीएड, बीएड, एमएसक्त व समकक्ष असल्यास त्या सर्व सुस्पष्ट गुणपत्रिका, पास नापास, ज्यावरून टक्केवारी निश्चित करता येईल, अशा सर्व गुणपत्रिकेच्या छायांकित प्रती सक्षम प्राधिकाऱ्याकडून साक्षांकित करून अर्जासोबत जोडाव्यात. गुणपत्रिका, पदासील प्रमाणपत्र जोडले नसल्यास गुण दिले जाणार नाहीत. महत्त्वाच्या अटी आणि शर्ती. 1. वास्तव्य स्थानिक रहिवासी असणे. अंगणवाडी सेविका व मदतनीस या पदासाठी अर्जदार महिला त्या गावातील ग्रामपंचायत नव्हे, तर फक्त महसुली गाव, फागेनवाडी, फागेन वस्तीवासी असावी. यासाठी तहसीलदारांनी दिलेला रहिवासी दाखला ग्राह्य धरला जाईल. स्थानिक रहिवासी नसल्यास अर्ज स्वीकारला जाणार नाही. 2. वयोमर्यादा. अर्ज करण्याच्या आरंभीच्या दिनांकावेळी वय किमान 18 वर्षे पूर्ण आणि कमाल 35 वर्षे असावे. विधवा उमेदवारांसाठी कमाल वयोमर्यादा 40 वर्षे राहील. यासाठी जन्मतारखेचा दाखला भागेन शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, टीसीची लिंक अर्जासोबत जोडणे अनिवार्य आहे. 3. भाषेचे ज्ञान.
मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे. उमेदवाराने इयत्ता 10वी किंवा शासन निर्णय दिनांक 2 फेब्रुवारी 2023 मधील परिशिष्ट अ मध्ये नमूद केलेल्या शैक्षणिक अर्हतेपैकी किमान एक अर्हता मराठी भाषा विषयासह उत्तीर्ण असणे आवश्यक राहील. 4. लहान कुटुंब. उमेदवाराला जास्तीत जास्त दोन हयात अपत्ये असावीत. दोनपेक्षा जास्त अपत्ये असल्यास उमेदवार अपात्र ठरेल. लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र परिशिष्ट बे अर्जासोबत जोडणे आवश्यक आहे. अविवाहित महिला उमेदवारांनी सुद्धा लागू नाही असे नमूद करून प्रतिज्ञापत्र सादर करणे आवश्यक आहे. 5. अतिरिक्त गुण. विधवा व अनाथ. विधवा व अनाथ उमेदवारांना परिशिष्ट अ मध्ये नमूद केल्यानुसार 10 अतिरिक्त गुण दिले जातील. यासाठी विधवेने नवऱ्याच्या मृत्यूनोंद दाखल्यासोबत पुनर्विवाह न केल्याचे स्वयंघोषणापत्र, तर अनाथाने महिला बाल विकास विभागाकडून प्राप्त प्रमाणपत्र जोडावे. अनुभव. एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प योजनेत अंगणवाडी सेविका भागेंग मिनी सेविका भागेंग मदतनीस म्हणून किमान 2 वर्षांचा अनुभव असल्यास बाल विकास प्रकल्प अधिकाऱ्यांकडून प्राप्त अनुभव प्रमाणपत्र अर्जासोबत जोडावे. खाजगी मान्यता प्राप्त किंवा खाजगी अनुदानित संस्थेतील सेवा अनुभव ग्राह्य धरला जाणार नाही. जातीचे प्रमाणपत्र. अर्जदार मागासवर्गीय प्रवर्गात मोडत असल्यास सक्षम प्राधिकाऱ्याचे जातीचे प्रमाणपत्र जोडणे आवश्यक आहे. पोचपावती किंवा इतर पुरावा ग्राह्य धरला जाणार नाही. इतर महत्त्वाच्या सूचना. अर्जदार महिला असणे आवश्यक आहे. विवाहित किंवा अविवाहित असा कोणताही भेद केलेला नाही. अर्जासोबत जोडलेली कोणतीही कागदपत्रे किंवा प्रमाणपत्रे खोटी, बनावट, खाडाखोड केलेली किंवा अवैध आढळल्यास निवड प्रक्रियेतून कायमस्वरूपी बाद केले जाईल आणि गुन्हेगारी स्वरूपाचा खटला दाखल केला जाईल. अंगणवाडी कर्मचारी हे एकाकी पद असल्यामुळे आणि स्थानिक रहिवासी असणे आवश्यक असल्याने बदलीचे कोणतेही प्रावधान राहणार नाही. नियुक्त होणाऱ्या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची सेवा 60 वर्षे पूर्ण होईपर्यंत किंवा त्या शारीरिकदृष्ट्या काम करण्यास सक्षम नसल्यास यापैकी जे आधी घडेल तोपर्यंत सुरू राहील. ही पदे मानधनी आहेत आणि नियमित शासकीय पदे नसल्यामुळे शासकीय सेवेच्या कोणत्याही सवलती उपलब्ध नाहीत. अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस या दोन्ही पदांसाठी अर्ज करायचा असल्यास दोन्ही पदांसाठी स्वतंत्र अर्ज करणे आवश्यक आहे. प्राथमिक गुणवत्ता यादीतील उमेदवाराबद्दल कोणतीही तक्रार असल्यास यादी प्रसिद्ध झाल्यापासून 10 दिवसांच्या आत बाल विकास प्रकल्प अधिकारी यांच्याकडे लेखी स्वरूपात तक्रार करावी. त्यानंतर आलेल्या तक्रारींची दखल घेतली जाणार नाही. अंतिम निवड झाल्यास उमेदवारास पंचायत राज संस्थांच्या बदेन जिल्हा परिषद बधे पदेन पंचायत समिती बधे ग्रामपंचायत सदस्य असल्यास कोणत्याही एका पदाचा राजीनामा द्यावा लागेल. नियुक्ती झालेल्या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी कोणत्याही प्रकारची इतर निमशासकीय भदे खाजगी नोकरी करू नये किंवा राजकारणात भाग घेऊ नये. असे आढळल्यास नियुक्ती आपोआप रद्द होईल. सदर जाहिरातीमध्ये बदल, अटी भागिंग नियम वाढवणे, पुढे ढकलणे, स्थगित किंवा रद्द करण्याचे संपूर्ण अधिकार बाल विकास प्रकल्प अधिकारी, एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प भोर यांना राहतील. तुम्हाला.
ऑनलाईन अर्ज अप्लाय करण्यासाठीची प्रक्रिया खालीलप्रमाणे आहे. 1. अधिकृत संकेतस्थळाला भेट द्या. सर्वप्रथम तुम्हाला zpune-wcd.chanakyasoft.comची लिंक या अधिकृत संकेतस्थळाला भेट द्यावी लागेल. हे संकेतस्थळ अंगणवाडी पदभरतीसाठी विशेषतः तयार केले आहे. 2. नोंदणी, रजिस्ट्रेशन. जर तुम्ही या संकेतस्थळावर पहिल्यांदाच अर्ज करत असाल, तर तुम्हाला नवीन वापरकर्ता म्हणून नोंदणी करावी लागेल. यासाठी नवीन नोंदणी, न्यू रजिस्ट्रेशन किंवा तत्सम पर्याय शोधा. नोंदणी करताना तुम्हाला मूलभूत माहिती, जसे की नाव, email ID, mobile number इत्यादी भरावी लागेल आणि एक युझरनेम व पासवर्ड तयार करावा लागेल. 3. लॉग इन करा. नोंदणी पूर्ण झाल्यावर तुमच्या युझरनेम आणि पासवर्डचा वापर करून संकेतस्थळावर लॉग इन करा. 4. अर्ज भरा. Fill application form. Log in केल्यानंतर तुम्हाला अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस पदासाठी अर्ज भरण्याचा पर्याय दिसेल. त्यावर क्लिक करा. अर्जामध्ये खालील माहिती भरावी लागेल. वैयक्तिक माहिती: तुमचे पूर्ण नाव, जन्मतारीख, पत्ता, मोबाईल नंबर, ईमेल ID, आधार क्रमांक इत्यादी. शैक्षणिक माहिती: तुमची शैक्षणिक पात्रता, उदा. 10वी, 12वी, पदवी, पदव्युत्तर, D.Ed., B.Ed., MSCIT इत्यादी आणि त्यासंबंधीचे गुण, टक्केवारी. स्थानिक रहिवासी माहिती: तुम्ही ज्या महसुली गाव, वाडीवस्ती, पाडे येथील रहिवासी आहात त्याबद्दलची माहिती. लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र यासंबंधीची माहिती आणि प्रतिज्ञापत्राची प्रत. अतिरिक्त गुणांसाठी माहिती: जर तुम्ही विधवा, अनाथ असाल किंवा तुम्हाला अनुभव असेल तर त्यासंबंधीची माहिती. जातीची माहिती: जर तुम्ही मागासवर्गीय प्रवर्गात मोडत असाल तर जातीच्या प्रमाणपत्राची माहिती. 5. कागदपत्रे अपलोड करा. Upload documents. अर्जासोबत तुम्हाला आवश्यक ती कागदपत्रे स्कॅन करून अपलोड करावी लागतील. सर्व कागदपत्रे सक्षम प्राधिकाऱ्याकडून साक्षांकित केलेली असावीत. यामध्ये खालील कागदपत्रांचा समावेश असू शकतो: जन्माचा दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला, TCची लिंक, शैक्षणिक गुणपत्रिका आणि प्रमाणपत्रे, 10वी, 12वी, पदवी इत्यादी, तहसीलदारांनी दिलेला रहिवासी दाखला, लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र, परिशिष्ट ब, विधवा असल्यास पतीच्या मृत्यूचा दाखला आणि पुनर्विवाह न केल्याचे स्वयंघोषणापत्र, अनाथ असल्यास महिला बालविकास विभागाकडून प्राप्त प्रमाणपत्र, अनुभव प्रमाणपत्र असल्यास, जातीचे प्रमाणपत्र असल्यास, नावात बदल असल्यास विवाह नोंदणी दाखला, राजपत्र, गॅझेट किंवा नोंदणीकृत हलफनामा शपथपत्र. 6. अर्जाचे पुनरावलोकन आणि सबमिशन, रिव्ह्यू अँड सबमिट. सर्व माहिती भरल्यानंतर आणि कागदपत्रे अपलोड केल्यानंतर भरलेल्या अर्जाचे काळजीपूर्वक पुनरावलोकन करा. कोणतीही चूक नसल्याची खात्री करा. त्यानंतर सबमिट बटनावर क्लिक करा. 7. अर्जाची प्रिंटआउट, प्रिंट ॲप्लिकेशन. अर्ज यशस्वीरित्या सबमिट केल्यानंतर तुम्हाला अर्जाची एक प्रत प्रिंटआउट घेण्याचा पर्याय मिळेल. भविष्यातील संदर्भासाठी ही प्रिंटआउट तुमच्याकडे जपून ठेवा. महत्त्वाचे मुद्दे लक्षात ठेवा. ऑनलाईन अर्ज स्वीकारले जातील. ऑफलाईन अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. अर्ज करण्याची अंतिम तारीख 9 जुलै 2025 सायंकाळी सकाळचे 6 वाजून 15 मिनिटे आहे. या मुदतीनंतर कोणताही अर्ज स्वीकारला जाणार नाही. सर्व दावे आणि त्याच्या पुष्ट्यर्थ सर्व आवश्यक कागदपत्रे अर्ज करण्याच्या अंतिम दिनांकापर्यंत ऑनलाईन सादर करणं बंधनकारक आहे.
या प्रक्रियेचं पालन करून तुम्ही तुमचा अर्ज यशस्वीरित्या ऑनलाईन सबमिट करू शकता. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.